नमस्कार मित्रांनो, तर आमचं आहे महादेवाचं मंदिर आणि श्रावण सोमवार. तर श्रावण सोमवारच्या तुम्हाला पहिल्या श्रावण सोमवारच्या लाख लाख अशा शुभेच्छा तुमच्या सहकुटुंब सहपरिवारांना. तर आपण आले पूजा करायला महादेवाच्या मंदिरात. हे आमचं इकडं महादेवाचं मंदिर आहे. तर पूजेसाठी साहित्य आणले असं वेल, फुलं, नारळ, खडीसाखर, कापूर, अगरबत्ती, इबीत, दिवा, ही रुद्राक्षाची माळ आणली पूजा करताना घालण्यासाठी. तर आपण दिवा लावून घेऊ आधी. ही कोण कोणतरी पूजा करून गेले पहिलं. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, ओम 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 नमः शिवाय. तर महादेवाची पिंड धुवून झाली आपली. तर हा इबीत, ह्या इबितानं पिंडीला लावायचं. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. इथं बाजूलाच नंदी देव आहे इथं, इकडं नागनाथ महाराज आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, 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 शिवाय ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. तर आमच्याकडे लय जागृत मंदिर आहे महादेवाचं. या.
हम्म.
करा की पूजा.
पाणी आहे, पाणी आहे, पाणी आहे, पाणी पाणी.
आमच्याकडे बघून नुसतंच काका हसायला होय. ए काका, नुसतंच बघून हसायला आमच्याकडे.
हा.
चल बरं करते काका आल्या ते.
होय. <laughs> ओळखतंय जरा गेलेलं घेऊन.
मग लगेच ओळखतंय. दुकान आली पिंटूच्या, मला मला चल बर.
हा. <laughs>
म्हणतं गाडी घेऊन नुसतंच काका हसू द्या बघ आपल्या.
लय बोलतोय होय.
करा मी इकडं आरती करू.
साखर होय.
साखर थांब, देते, थांब.
असं बरोबर.
ताटात घ्यायची म्हणजे पोळायचं.
पोळायचं नाही त्याला.
आहे की? सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरी पुरी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वटशेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माणे स्वर्णे मात्रे माणे कामना पूर्ती. जय देव. रत्नखचित गौरा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकण केशवरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुंझुती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माणे स्वर्णे मात्रे माणे कामना पूर्ती. जय देव. लंबोदर पीतांबर हरिवर वंदना, सरळ सोंड वक्र तोंड त्रिनयना, दाळाश्रमाचा वटपाय सजना, संकष्टी पाहावे निर्वावे रक्षावे सुरवर गजवदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माणे स्वर्णे मात्रे माणे कामना पूर्ती. जय. लवभवती विक्राळ ब्रह्मांडी माळा, विषेकंठ काळा त्रिनेत्री जोळा, लावण्य सुंदर मस्तकी माळा, तेथून जळवाये निर्मळ झुळझुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव. कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनाच्या माळा, विभूतीचे उधळण शतखंड निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेल्हाळा. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव. देवी दैत्य सागर मंथन केले, त्या माझ्या अवचित हळूहळू केले, त्रिशूळ प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव. व्याघ्रांबर खलबट सुंदर मदनारी, पंचान मनमोहन मोहिनी सुतारी, शतकोटी शिवी जवाचे उच्चार, रघुवीर रामदासा अंतरी. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव. घालीन लोटांगण वंदन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे अलंगीन आनंद पूजन, भावे वाळीन म्हणे नमा. तुम्हे हो माता पिता तुम्हे हो, तुम्हे हो बंधू सखा तुम्हे हो, तुम्हे हो विद्या गुरु तुम्हे हो, तुम्हे हो सर्व मम देव देव. कायेन वाचा मचिंद्र देवा, तुझ्यात्मनामा प्रकृती स्वभाव करोमि यज्ञं तत् नारायण हरी समर्पयामि. अष्टम नम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरे श्रीधर माधव गोपिका जानकी नायक रामचंद्र हरे राम हरे. शंभो शिव पार्वती हर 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 महादेव. शंभो शिव पार्वती हर हर महादेव. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त गणपती बाप्पा मोरया नागनाथ महाराज की जय.
तुझं झालं का? करा पूजा.
काय करताय भाऊ, बोला.
जेवतोय साहेब, या जेवाय. राम राम. जेवतोय जेवतोय.
काय केलंय जेवायला?
आज काय भाकरीन भोपळा केलाय गरबटून.
करा जेवण. भाकरी केलेत इकडं दोन तीन, भोपळा आहे. तुम्हाला श्रावण महिना सुख समृद्धीचा भरभराटीचा जावो, सगळ्या मनातील इच्छा पूर्ण घ्यावा हीच महादेवाच्या चरणी प्रार्थना. तर आमचा भाऊचं जेवण चाललंय. मी महादेवाच्या देवळातनं जाऊन आलो. तर आजची पूजा आमची महादेवाची केलेली कशी तुम्हाला वाटली योगेश भाऊना, तर नक्की मला कमेंट करून सांगा. तोपर्यंत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. बोला शंभो शिवा पार्वती, हर हर महादेव, गुरुदेव दत्त.